नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, वैद्यकीय शिक्षण व औषधीद्रव्य विभागाअंतर्गत गट क आणि गट ड ची पदे आता बाह्य स्रोताद्वारे भरण्याकरिता शासनाने मंजुरी दिलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणती कोणती पदे भरण्यात येणार आहेत गट क आणि गट ड स्वरूपाची, जेणेकरून तुमचे जे काही कन्फ्युजन असतील ते या ठिकाणी सर्वच दूर होणार आहेत. शासकीय वैद्यकीय आयुर्वेद होमिओपॅथी महाविद्यालय अंतर्गत जी काही पदे असतील ते या ठिकाणी कॉन्ट्रॅक्च्युअल बेसवरती भरण्याचा हा शासन निर्णय या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. यामध्ये 6830 पदे भरण्यात येणार आहेत. ठीक आहे, एकूण 49 संस्थांमधील गट क आणि गट ड या संवर्गातील एकूण 6830 पदे या ठिकाणी बाह्य स्रोताद्वारे उपलब्ध करून घेण्याच्या प्रस्तावाला प्रशासकीय मान्यता देण्याबाबतची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याचाच या ठिकाणी आढावा घेऊन आता त्यांना मंजुरी देण्यात आलेली आहे. 6830 पदे ही बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात येणार आहे, म्हणजेच कॉन्ट्रॅक्च्युअल बेसवरती तुमची ही पदभरती राबविण्याचा शासनाचा निर्णय हा या ठिकाणी पारित करण्यात आलेला आहे. ओके, सो बाह्य स्रोताद्वारे पहा कोणते कोणते पदे या ठिकाणी असेल. तसेच यामध्ये बाह्य स्रोताने सेवा उपलब्ध करून देणाऱ्या सेवा पुरवठादाराने शासकीय निर्धारित केलेल्या दराप्रमाणे किमान वेतन व भत्त्यांची तसेच वेळोवेळी लागू असलेले करांची अदायगी करणे बंधनकारक राहणार आहे. सेवा पुरवठादाराने उपलब्ध करून दिलेल्या मनुष्यबळाला देय असलेले कायदेशीर दायित्व, उदाहरणार्थ यामध्ये भविष्य निर्वाह निधी असेल, ग्रॅच्युइटी असेल, नंतर ESIC, bonus, labour welfare fund असेल, रजा असतील, सर्व याबाबतचे जे काही समावेश आहे वेतनात अंतर्भूत असणार आहे. असे कायदेशीर दायित्व संबंधित प्राधिकरणाकडे जमा करण्याची जबाबदारी ही संबंधित सेवा पुरवठादाराची असणार आहे. त्याबाबतची कागदपत्रे आयुक्त वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालय यांच्याकडे वेळोवेळी जमा करण्याची जबाबदारी ही सूचीबद्ध सेवा पुरवठादार यांची राहणार आहे. तरी पहा, जरी तुमची या ठिकाणी कॉन्ट्रॅक्च्युअल बेसवरती नेमणूक किंवा नियुक्ती झालेली असली तरी तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला PF वगैरे असेल, ग्रॅच्युइटी असेल, नंतर बोनस, लेबर वेलफेअर फंड, रजा सर्व बाबी या ठिकाणी तुम्हाला देय असणार आहे. ठीक आहे, ओके. सो आता आपण पाहूयात कोणती कोणती पदे याच्या अंडरखाली येणार आहे गट क आणि गट ड स्वरूपाची. ओके, सो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्रत्येक संस्थेचं नाव देण्यात आलेलं आहे. तसेच संस्थेत मंजूर बाह्य स्रोत काल्पनिक पदांचे नाव आहेत, कोणते पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहे ते, आणि बाह्य स्रोत पदसंख्या किती जागा गट क च्या आहेत आणि किती गट ड च्या आहेत त्या. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय चंद्रपूर या ठिकाणी पहा सफाईगार हे पद आहे. या ठिकाणी गट ड स्वरूपाचं हे पद आहे, 36 जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहे. नंतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय चंद्रपूर या ठिकाणी सफाईगार हे पद आहे, तो 190 जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे.
ओके, सो शासकीय वैद्यकीय महाविद्यालय गोंदिया या ठिकाणी दूरध्वनी चालक सिंपी आहे, स्वयंपाकी हे पद आहे. ओके, सो टोटल या ठिकाणी 5 जागा भरण्यात येत आहे. ओके, सो शासकीय वैद्यकीय महाविद्यालय बारामती या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लघुलेखक हे पद आहे. नंतर वाहनचालक हे देखील पद आहे. वाहनचालकचे 2 पद आणि लघुलेखकचे 4 पद, गट क स्वरूपाचे हे पद आहे. आणि नंतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय बारामती या ठिकाणी स्वच्छता निरीक्षक हे पद आहे. वाहनचालक, कक्षसेवक, सफाईगार, शस्त्रक्रिया सहाय्यक, स्वयंपाकी, न्हावी हे पद आहे. टोटल गट क चे 4 जागा आणि गट ड स्वरूपाचे 178 जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहे. नंतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अलिबाग या ठिकाणी पहा, छायाचित्रकार हे पद आहे, त्याच्या 2 जागा भरण्यात येत आहे. कलाकारच्या 2, ग्रंथालय सहाय्यकच्या 3 जागा, कोल्ड्रिंक क्लार्कच्या 4 जागा, नंतर कनिष्ठ लिपिकच्या 14 जागा आणि तंत्रज्ञच्या 18 जागा, प्रयोगशाळा सहाय्यकच्या 12 जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे अलिबाग या ठिकाणी. वैद्यकीय समाजसेवक आहे, सुतार, प्लंबर, आरोग्य शिक्षक, आरोग्य निरीक्षक, लघुलेखक, लघुटंकलेखक, वाहन चालक, सफाईगार, धोबी, दप्तरी, शिपाई अशा टोटल 85 जागा भरण्यात येत आहे गट क स्वरूपाचे आणि 15 जागा ह्या या ठिकाणी गट ड स्वरूपाच्या या ठिकाणी भरण्यात येत आहे. तसेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अलिबाग या ठिकाणी पहा, वीजतंत्री देखील हे पद आहे, 2 जागा गट क स्वरूपाचे आहेत. नंतर दूरध्वनी चालक, अंधारखोली सहाय्यक, प्रयोगशाळा सहाय्यक याच्या 19 जागा भरण्यात येत आहेत. कनिष्ठ लिपिक, वाहन चालक, सुतार, जोडारी, नळ कारागीर, तंत्रज्ञ, दंततंत्रज्ञ, दंत आरोग्य, स्वच्छता निरीक्षक, मुकादम, कक्षसेवक इत्यादी पदे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भरण्यात येत आहेत. जे काही या ठिकाणी गट क आणि गट ड स्वरूपाची पदे आहेत ते कॉन्ट्रॅक्च्युअल बेसवरती या ठिकाणी भरण्याचा निर्णय शासनामार्फत पारित करण्यात आलेला आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबार या ठिकाणी देखील सेम पदे या ठिकाणी भरण्यात येत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहून घ्यायचं आहे की किती वॅकन्सी कोणत्या पदासाठी देण्यात आलेले आहे. ओके, टोटल 6830 पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहे. ठीक आहे, या संदर्भात अधिकृत जाहिरात देखील या ठिकाणी प्रसिद्ध होईल. ओके, सो अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण अपडेट आली आहे. शासनाचा GR आहे. या GRची जर तुम्हाला लिंक हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही PDF जी आहे GRची डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि यामध्ये डिटेल जी काही माहिती आहे ते तुम्ही रीडअप करून घ्यायचं आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट होती जी की मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील पदभरती रिलेटेड तर तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. ओके, सो आणि माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचा आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. ओके, सो जवळपास PDF ही 26 पेजची आहे. ओके, सो पहा या ठिकाणी तुम्ही ज्या पदासाठी या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू इच्छिता तो पद या ठिकाणी तुम्हाला पाहायचा आहे. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.